लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लष्कराच्या सेवानिवृत्त महिला मेजरची एक कोटी तेवीस लाखांची रक्कम पाच वर्षापासून सेवा करणाऱ्या केअरटेकर महिलेनं हडप केली आहे. केअरटेकर महिलेनं विश्वास संपादित करीत मेजर महिलेचे अडोतीस चेक चोरी करत त्यावर बनावट सह्या करत बँक खात्यातील रक्कम एफ डी मोडत आणि पेन्शनची जमा केलेली रक्कम आणि त्यावरील व्याज, म्युच्युअल फंड येथील रक्कम लांबवलेली आहे. विशेष म्हणजे महिलेकडून कोऱ्या चेकवर स्वाक्षरी करून घेत इतर चेकवर हुबेहूब बनावट स्वाक्षरी करून बँकेला देखील संशय येऊ नये म्हणून कुटुंबियांच्याच बँक खात्यावर रक्कम वर्ग केल्याचंही उघडकीस आलेलं आहे. संशयित महिलेसह तिची आई, भाऊ आणि भावाच्या मित्राविरोधात उपनगर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी दिलेली अधिकची माहिती अशी की सेवानिवृत्त मेजर विस्मन मेरी जेरी मिह यांनी याबाबत फिर्याद दिलेली आहे. सैन्य दलातून सेवानिवृत्त झाल्यापासून त्या दत्त मंदिर परिसरात एकट्याच राहत आहे. वयोमानानुसार काम होत नसल्यानं शेजारी राहणाऱ्या दिशा नामक युवतीला घरकामास मदतनीस म्हणून त्या बोलावून घेत असत. संशयित दिशा यांनी जेरीमिह यांचा विश्वास संपादित करीत स्वयंपाकासह त्यांची शुश्रूषा करत त्यांच्याच घरात राहू लागल्या. दिशाकडेच तक्रारदार बँकेचे व्यवहार, पैसे काढणे, पेन्शनची माहिती देत होत्या. त्याचाच फायदा घेत त्यांचे स्टेट बँक, पंजाब नॅशनल बँकेच्या चेकबुकमधील अडतीस चेक दिशानं गायब केले. त्यावर जेरीमिही यांची बोगस सही करत दोनही बँक खात्यातील रक्कम, स्टेट बँकेत येणारी पेन्शन आणि त्यावरील व्याजाची रक्कम आणि एफ डी मोडत एक कोटी तेवीस लाख पंच्याऐंशी हजाराची रक्कम तिचे आई वडील किशोरभाई टाक, भाऊ देवांश आणि भावाचा मित्र विकास रहतोगी याच्या नावे धनादेश बनवत रक्कम त्यांच्या खात्यात वर्ग केली. वरिष्ठ निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. दरम्यान दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस या कालावधीत जेरेमिया या खासगी हॉस्पिटलमध्ये उपचारास दाखल झालेल्या होत्या. तेव्हा बिल भरण्यासाठी संशयितांनी फिर्यादीकडून दोन कोऱ्या चेकवर स्वाक्षऱ्या करून घेतलेल्या होत्या. एकाच चेकनं हॉस्पिटलचे बिल भरले, काही चेक स्वतःच्या नावे घेत रक्कम बँक खात्यात वर्ग केली. संशयित दिशा आणि तिच्या कुटुंबियांच्या मदतीनं चार वर्ष हा प्रकार सुरू होता. यातच दोन दिवसापूर्वी जेरेमिया यांचा भाचा अँसेले हा बाहेर गावाहून त्यांना भेटण्यास आलेला असताना त्याला घरात टेबलवरील चेकबुकमध्ये काही चेक नसल्याचे दिसले. जेरेमिया यांना विचारले असता त्यांनी कुणालाही चेक दिले नसल्याचं सांगितलं. अँसेले यांनी बँक खात्याचे स्टेटमेंट काढले असता त्यावर दिशा टाक आणि कुटुंबियांच्या नावे रक्कम वर्ग झाल्याचं दिसून आलं आहे. त्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. Bureau report, Nashik news, Nashik.